नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. तर आता पालखी येऊन गेलेली आहे आणि आम्ही सर्व एकत्र आता निघालो आहे. ट्रेनचा प्रवास असणार आहे, संगमेश्वरवरून ट्रेन पकडायची आहे. तर आता आम्ही सर्व निघालेले आहे. गडबड होती आणि आता जाताना थोडा नर्वस असतो माणूस घरातून गावी आल्यानंतर. तर आता बघूया कसा काय ब्लॉग असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब चॅनलला करायला अजिबात विसरू नका. आणि यांची गडबड चालू झालेली आहे, पैसे दाखवत आहेत. कुणी कुणी पैसे दाखवा. अरे बापरे,
फाय फाय नोट
पैसे कैरी कोणी लपवले?
काय माहिती
कोणी घे चल.
भेटली सर आपल्याला काही नाही.
आणि सर्व आता आम्ही निघतोय घरातून. तर व्हिडिओमध्ये आज स्किप करू नका. इथून मी, संदीप, दिलीप पण आहे. दिलीपनी गाडी आणली आहे. त्या गाडीतून आम्ही संगमेश्वर रेल्वे स्टेशनपर्यंत जाणार आहोत. तिथून बघूया, गाडीत बसल्यावर आपण पुन्हा ब्लॉग सुरू करूया.
आई I चल काळजी घे.
थांब आई,
साष्टांग नमस्कार.
माझी आठवण आहे.
आई टाटा
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगळमूर्ती.
वाजली असतील घड्याळात दादाच्या.
थांबा, दिलीपने दिलेल्या घड्याळात बघतो. साडेबारा.
हो हो तुझ्या ह्याच्यात घे.
तर फायनली आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. दिलीप गाडी चालवतोय, अंशू बाबा इकडे बसलेला आहे. अंशू, आणि इथून आम्हाला दिलीप रेल्वे स्टेशनला सोडणार आहे.
होते का?
आणि कोण कोण आहेत बघा. अरे रे चौकात बाबा. आम्ही संदीप आणि मी जाणार आहे ट्रेननी, दिलीप गाडीने येणार आहे. तर इथून दिलीप पहिला सासरवाडीत जाणार आहे ना, सासरवाडीत जाणार. आणि साडू आणि कोण
सासरवाडी जिंदाबाद.
त्यांची मंडळी असतील कोण अजून, त्यांना घेऊन मग तो निघणार आहे संध्याकाळी ना, दुपारी लगेच निघणार आहे.
नाही, दुपारी लगेच.
आम्ही आता निघतोय. दिवा गाडी भेटली तर दिवा गाडीने जाऊ, नाहीतर मग मांडवी.
आईची आठवण
जो जे कुठली ट्रेन भेटेल त्या ट्रेनने आम्ही मुंबईला जाणार.
आईची आठवण येत आहे
ठेवा ना तिची काय परीक्षा नव काय नव.
एक तारखेला आहे पंधराची,
बघूया कसा असणार आहे प्रवास, माहीत नाही.
एक तारखेला आहे, हिची आहे.
येताना तर सुखरूप आलेलो होतो मस्तपैकी. फक्त दिवा रेल्वे स्टेशनला आम्ही एक रात्र काढलेली, सकाळची दिवा गाडी पकडून आलो होतो.
एक तुम्ही लोक आता व्हिडिओ बघितलाय, आम्हाला सारखी विचारता कशाला आले कशाला आले.
हम्म.
ए हा हे ना ए बरोबर.
आणि ते
विसरले होते हो.
ए हे व्हिडिओ बघत नाही दादा, फाईन
ए ने
आता
बघितलं, वरच्या सीटवर बसून हे शूटिंग करत होते ते.
आला मग आला.
नीलमने व्हिडिओ बघितलायस नीलम तू?
आता प्रूफ दिला ना बघितल्याचा.
हा हा नीलमने व्हिडिओ बघितलाय, सबस्क्राईब त्याने आधीच केलेला आहे आणि शेअर पण केला. आता लगेच केला शेअर. सगळ्या गा म्हण जेवढे ग्रुप आहेत तेवढ्या ग्रुपना शेअर करून टाकला तिनं लगेच.
काय थांबले काय बघा ना.
जिजा कुठं आहे?
जिजा राहिली
जिजा घाबरलेस का?
आईची आठवण येते.
आई सोबत.
आठवण येते तिला आईची.
येते कशाला जायचं, राहायचंच ना.
आईची आठवण येते बघ.
संदीप कुठं आहे?
झालं नाही का?
लास्ट नंबर, लास्ट नंबर.
हा
झालं नाही का?
नाही
शाळा सुट्टी, रविवार आहे बाबू.
मारू.
मारुंगी नाही.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा.
बाबा
भेटूया आता, बघू कसा काय असेल प्रवास, माहीत नाही. चला, हा आपला गावचा रस्ता आहे. आहा मस्त.
चमकदार एकदम डांबरी.
हा अशी साईडला झाडी झाड, हिरवीगार झाड आणि असा मधून डांबरीचा रस्ता टकाटक.
पावसात पण चकाचक चकाचक टकाटक चकाचक चकाचक नाही टकाटक. मम्मी असं टकाटक.
ही मोरेवाडी आहे आता आली ती.
मम्मी इकडे टकाटक. मला कसं
वा,
टकाटक किती टकाटक टकाटक टकाटक. आमची गाडी पडली असते बाबा. एकदा तुम्ही एकदा गाडीला
खुर्चीवाला आहे पुढं, खुर्चीवाला आहे बघा.
नाही
शिवाला
खुर्चीवाला
हे बघा, राजस्थानची टू व्हीलर आहे आणि इकडं खुर्च्या विकायला आलाय. आणि हे आपली सीमा आहे.
दर्शन घ्या, सीमेवरती दर्शन घ्या.
चला,
सुन्याची लाईन लागलेली शास्त्री पुलावर
डान्स केलेला.
फायनली संगमेश्वरच्या ट्रॅफिकमधून आता निघालोय. आता जवळजवळ बहुतेक शास्त्री पुलापर्यंतच गेले का काय लाय.
असं वाटतंय.
होय, हे बघा
ट्रॅफिक भरपूर झालं, पूर्ण जाम झालं.
लाकडाच्या गिरणीच्या इकडं आल्यानंतर आपण इकडं टर्न आहे हा. संगमेश्वरला ट्रॅफिक.
परतीचा प्रवास.
अरे बाप, हे आपली नवीन लालपरी.
जत्रा भेटते.
संगमेश्वरला जाम झालाय ट्रॅफिक. करजुवे देवरुख गाडी आलेली आहे.
एस टीचा प्रवास हा गावीच मजा ना रे.
हा,
अरे बघा छोटी आहे.
काय बोलतात?
हे बघा, लेफ्ट साईडने ओव्हरटेक करणारे चुत्या लोक पण लय असतात.
E I J I काय बोलतात? पेन असेल तर दे. हा, पेन असेल तर दे हातावर.
बासष्ट चौऱ्याण्णव
जेटपेक जेटवेक वे वे.
कुठपर्यंत लाईन आले बघ.
सीएनजी कठीण आहे.
हो कठीणच आहे, कारण या भरपूरशा गाड्या आता किती आल्या असतील. C N
अरे तेच होतं, एकत्र सीएनजी येतात ना सर्व सीएनजी
C N G किती आहे आता आपल्याकडे? बिलकुल नाही आहे. पेट्रोल पे चल रे.
ए दीदी, कुठे आहे मधला फिंगर?
अरे बापरे, मग तुम्हाला थांबून भरायच लागेल काय पण करून.
कुठला आहे मधला फिंगर? कुठला आहे दीदी? मधला फिंगर कुठला आहे?
तर बघूया कुठपर्यंत ट्रॅफिक आहे. शास्त्री पुला पण पार केली असेल बहुतेक.
आलेल ना इथून.
चला भावांनो, शास्त्री पुलापर्यंत आलेलो आहे. जवळजवळ शास्त्री पुलापर्यंत ट्रॅफिक आलं आहे संगमेश्वरवरून. आता तिकडून किती आहे माहीत नाही रत्नागिरी साईडने, कारण आपण देवरुख रस्त्याने आलेलो आहे. शास्त्री पुलचा नवीन ब्रिज. ओहो, तर आम्ही रेल्वे स्टेशनला उतरणार आहोत, भेटूया तेव्हाच.
तिला पण दे.
शेवटी भेटली दिवा गाडी.
राम राम.
दिलीप मुलं गाडी भेटली.
हा दिलीप, thank you. काय दिलीप, thank you Dilip.
दिलीप thank you, गाडी भेटली, वरती बसायला भेटलाय. दिलीप आला होता म्हणून बरा झाला.
हा
येताना पण दिवा गाडी आणि जाताना पण.
हा, दिवा जिंदाबाद बोल.
अरे आता तुझा पालखी नाचत होता व्हिडिओ स्टोरी बघितली. आता बंद नाही करीत, चंदन पण आहे माग. तर दिवा गाडी जागा भेटलेली आहे शेवटी बसायला. संदीप दिलीपच्या गा दिलीपच्या गाडीतून आलेलो, पाच मिनिटापूर्वी आलो, तिकीट काढून लगेच दिवा गाडी आली आणि बसलेलो आहे. वरती जागा भेटली. इथे आधी चिपळूणचे बसले होते, चिपळूणला उतरल्यानंतर जागा भेटली. आता चिपळूणला आलेलो आहे आम्ही.
गाडी भेटले बाबा आम्ही आता.
संदीप तुला भेटणार नाही वसई गाडी, कारण हे लेट होईल.
मी पनवेलला झोपतो, सकाळी कामावर जातो.
जिजा इकडनं
चलतो कुठं?
मी संगमेश्वरला बसलो.
तिकडून या कमी गाड्या आहेत ना वसईवर.
चला ब्लॉगमध्ये राहा, शेअर करा व्हिडिओ.
सातच्या आधी, साडेसहाच्या आसपास. तिला मोबाईल द्या.
मोबाईल
ओवे उठ, दिवा आला. ओवे ओवे ए ओवे, अरे यार ओवे उठत नाही. दिवा आला शेवटी. जिजा कुठं आहे? चला ट्रेन खाली झाली. हा आले मोठे बोलायला. फायनल दिव्याला पोचलेलो आहे. आता बघू, अडचण आहे त्याला, गोण्या बिण्या आहेत, तांदळाची गटली आहे. कसा जमेल माहीत नाही, बघूया व्हिडिओवर पुढचा कसा असेल. घरी पोचल्यावर नक्कीच सांगेन कसा आलो काय. चला
वाजून एकवीस मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. आठ बजकर इक्कीस मिनट की कर्जत जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
अरे चला, येत आहे ना?
हा
चला दिव्याला आलेलो आहे, चला. जी जा या चौकात बाहेर. अरे नाही उठत आहे. ओवी झोपले.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल आठ वाजून दहा मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक
आठ वाजून एकवीस मिनिटं झालेत.
मुंबई छत्रपती शिवाजी
पोचलोय. गर्दी खाली झाली ट्रेन पूर्ण.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल आठ वाजून एकवीस मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म एक वर आलेली लोकल इक्कीस मिनट की कर्जत जाने वाली धीमी लोकल है.
चला या, तिथं आहे बघ पिशवी आपली, पकड एका हातान. <laughs> चाकरमाने चाकरमाने आला. अरे रे चाकरमाने आला. <laughs> चाकरमाने कसा येतोय उतरतोय बघ. <laughs> चला ये, तू वसईला जाणार ना?
राम राम. वसई वसई नाही,
मग पण दादरवरून येणार ना?
दादर तुमचा.
तर चल मग आपल्याच गाडी पकडूया.
हा चला.
हा ती काय ते बघ बघ, सर्व आलाय काय सामान? आलाय सर्व?
तिला तिला पण
अरे इथं ऑरेंजचा जीव सोडतोय बघ. ऑरेंज कुठं आहे? ऑरेंज कुठं आहे बघा. ए त्याच्यावर कुठं ठेवतोयस आणखीन? इथं ठेव की खाली.
एक टाकून दिलेला काय मी जाते म्हणते.
ए देवा जी तिकडे देवा. ए
अरे इथं ठेव की.
लांब
तीन होती, एक नव्हतं.
चल आता तर निघायचंय. कुठं झालंय
तुला उठाव, हे पाणी मार हिला हे.
शाव्या? गावावरून आपण आलोय, कसं वाटला? हा चला आता
आता इथं झोपूया जरा,
इथंच झोपूया कुठं आणि याच गाडीतून परत जाऊया गावी.
सकाळी उठून जाऊया.
हे असं काय दिसतंय? पूर्ण खाली झालंय आता. आठ बावीस झालेत इकडून पण. आता संदीप जाणार आहे नायगाव, वसई नायगाव, आम्ही घाटकोपर. चला आता तिकडून पकडूया
ये
सी एस टी गाडी, सी एस एम टी.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल आठ वाजून एकवीस मिनिटांची.
आणि शेवटी ऑरेंज भेटला. भयंकर गर्दी होती खेडला, भरपूर गर्दी झाली आहे ना खेडला, भयंकर गर्दी ना. हो हो हो.
माणसावरती माणूस.
चला आता आम्ही निघतोय, बोचके आहेत, आता घरीच डायरेक्ट भेटूया.
त्या
नमस्कार मंडळी, पोचलेलो आहे घरी. आई ग, घरी पोचलेलो आहे कसा बसा. दिवाचा गाडीचा प्रवास सुखरूप झालेला आहे. जिजा का खोकतेस? हा का खोकतेस? हा आईस्क्रीम कोणी खाल्ला? हा आईस्क्रीम कोणी खाल्ला? कुठे? हा तर मित्रांनो सुखरूप पोचलेलो आहे, गटल्या घेऊन आलेलो आहे. आईनं तांदूळ दिला ना गावठी तांदळाची गटली प्रत्येक ट्रिपला एक असतेच आणि ते आणायला पण पाहिजे. आणि दोन चार बॅगा कसं तरी घरी पोचलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच तुम्ही बघितला असेल. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. चलो बाय करो. चलो चलो बाय बबलू, बबलू डॉन बाय.